नमस्कार, स्वयंपाकघर Nilima's Kitchenमध्ये आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने झटपट होणारी अशी ढोकळ्यांची रेसिपी बघणार आहोत. चला तर लगेच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात प्रथम ढोकळ्यांसाठी स्टीम करणारं पाणी गरम करायला ठेवून द्यायचं. यामुळे काय होतं, ज्यावेळेस आपण ढोकळेचं भांडं ठेवतो ते लगेच प्रोसेस चालू होते आणि त्यामुळे छान जाळीदार असं आपलं ढोकळे तयार होतात. तर एका भांड्यामध्ये आपण पाणी ठेवून झाकण झाकून त्याला स्टीम करून घेऊया. पाणी गरम करायला ठेवूया. पाणी गरम होईपर्यंत लगेच साईडला आपण ढोकळ्यांचं लागणारं बॅटर तयार करून घ्या. त्याच्या आधी एक ज्या भांड्यामध्ये आपण ढोकळे बनवणार आहोत त्या भांड्याला तेल लावून घ्यायचं. जर आपल्याकडे ब्रश असेल तर ब्रशच्या सहाय्याने तेल लावून घ्या किंवा हाताने ह्या पद्धतीने पूर्ण भांड्याला व्यवस्थित तेल हे लावून घ्यायचं. जर आपलं तेल कमी पडलं तर त्यामुळे आपल्या भांड्याला ढोकळ्यांचं जे बॅटर असतं, ढोकळा असतो तो चिटकण्याची शक्यता असते, म्हणून व्यवस्थित त्याला तेल हे लावून घ्यायचं. आता आपल्या हे भांड्याला तेल लावून झाल्यानंतर त्याला साईडला ठेवून लगेच आपण दुसऱ्या भांड्यामध्ये ढोकळ्यांचं बॅटर तयार करून घेऊया. आपल्या इथे नेहमीचं मी चणा डाळीचं पीठ घेतले. आपलं नेहमी आपण भजींसाठी आणि इतर गोष्ट वस्तूंसाठी गोष्टींसाठी जे पीठ वापरतो घरगुती तेच पीठ मी इथे घेतले. बरोबर दीड कप आता पीठ घेतले. दीड कप पीठ घेतल्यानंतर लगेच याच्यामध्ये अगदी छोटी अर्धा वाटी रवा घालत आहोत. रवा हा अगदी बारीक घाला. जर जाडसर असेल तर मिक्सरला बारीक फिरून मगच त्यासाठी वापरा. जर जाडसर रवा वापराल तर अगदी दाणेदार असे आपले ढोकळे तयार होतात आणि अगदी कोरडे देखील ते ढोकळे तयार होतात. त्यानंतर लगेच याच्यामध्ये आवडीनुसार कमी जास्त आपण साखर घालून घेऊ शकतो. पोहे खाण्याचा एक चमचा निंबूसत्व, आवडीनुसार फ्रूट कलर किंवा हळद अर्धा चमचा मी इथे हळद घातली आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ आपण यामध्ये टाकले. मीठ घातल्यानंतर लगेच याच्यावरती दोन ते तीन पळी आपण तेल घालणार आहोत. तेलाचं प्रमाण थोडं जास्ती कमी झालं तरी काही हरकत नाही, एवढं काही गरजेचं नसतं, तर कमी जास्ती झालं तर आपले ढोकळे हे बिघडतात. तर इथे दीड चमचा मी मोठे दीड चमचे तेल हे घातलंय. त्यानंतर लगेच अगदी थोडं थोडं पाणी घालत आपण आता हे बॅटर तयार करून घेणार आहोत. पाणी घालण्याच्या आधी पहिले हे संपूर्ण जे इन्ग्रेडियंट्स आपण घातले ते व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपण हे संपूर्ण प्रोसेस व्यवस्थित केली तर अगदी छान असे आपले ढोकळे हे तयार होतात. त्यानंतर ज्या कपाने मी पीठ मोजून घेतलेलं बरोबर त्याच कपाने एक कप पाणी घेतले, म्हणजे अगदी परफेक्ट तुम्हाला पाण्याचं देखील प्रमाण समजेल. अगदी थोडं थोडं पाणी घालत एका डायरेक्शनने एका दिशेनेच आपल्याला आता हे कणिक सॉरी पीठ मळून घ्यायचं आहे. थोडं कोरडं होईपर्यंत आपण थोडं मळून घेतलं तरी काही हरकत नाही, पण ज्यावेळेस थोडं पा बॅटर हे सैलसर म्हणजे पातळ होईल त्यावेळेस आपण हे बॅटर एकसारखं म्हणजे एका दिशेने ते व्यवस्थित मळून घ्यायचं.
तर अशाच पद्धतीने आपण अगदी छान आता हे बॅटर मळून घेऊया. जर तुमचे ढोकळे बिघडत असतील तर अगदी छोट्या छोट्या काही गोष्टी असतात ते आपण थोडं इग्नोर करतो, त्यामुळे देखील आपले ढोकळे हे बिघडत असतात. जर आपलं अगदी जास्ती घट्टसर बॅटर राहिलं त्यामुळे देखील आपले ढोकळे हे व्यवस्थित होत नाही, म्हणजे ते व्यवस्थित फुलत नाही, पंच होत नाही. आणि जर बॅटर आपण जास्ती पातळ केलं तर त्या बॅटरमुळे काय होतं तर आपलं ढोकळे हे असे बस्ते तयार होतात. म्हणून अगदी व्यवस्थित बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्ही व्यवस्थित घेऊन म्हणजे समजून घ्या आणि म्हणजे आपले ढोकळे अगदी छान तयार होते. तर अशा पद्धतीने आपलं अगदी परफेक्ट बॅटर हे तयार झाले. अशाच पद्धतीने आपलं बॅटर तयार करून घ्यायचं. त्यानंतर लगेच याला आपण व्यवस्थित मिक्स करून घेतले. मिक्स करून झाल्यानंतर आता पुन्हा आपण याला दहा, पाच किंवा पंधरा मिनटं जेवढा आपल्याकडे वेळ असेल तेवढा वेळ आपण आता याला ठेवून देणार आहोत. कमीत कमी आता मी दहा मिनटं याला रेस्ट करायला ठेवते, म्हणजे जो रवा टाकला आहे तो व्यवस्थित फुलून जाईल. तर आपल्या एक कपापैकी एवढं पाणी आपलं उरलं आहे, म्हणजे अगदी थोडंसं दोन ते तीन चमचे पाणी उरलं आहे. अगदी परफेक्ट असं आपलं बॅटर तयार झालं आहे. तर त्यानंतर लगेच दहा मिनटानंतर तुम्ही बघू शकाल आता आपलं बॅटर हे अगदी परफेक्ट तयार झालं आहे. त्याला व्यवस्थित पुन्हा मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये सोडा हा घालणार आहोत. कुठल्याही प्रकारचा सोडा घातला तरी काही हरकत नाही. आपल्याकडे जो सोडा आहे तो एक चमचा सोडा यामध्ये टाका. बेकिंग सोडा घाला किंवा आपला रेग्युलर सोडा घातला तरी काही हरकत नाही. त्यानंतर सोडा ॲक्टिवेट होण्यासाठी इथे अगदी थोडंसं पाणी घातलं आहे, त्यामुळे काय होतं अगदी छान असे आपले ढोकळे पंच होतात. तर व्यवस्थित आता ज्यावेळेस आपण सोडा घातला आहे त्यावेळेस एकाच दिशेने त्याला व्यवस्थित फेटून घ्या. फक्त अर्धा मिनिटभर फेटून घ्यायचं आहे, अजिबात जास्ती वेळ फेटून घेऊ नका. जी हवा तयार झालेली असते ते हवा निघाली म्हणजे आपले बॅटर हे सॉरी जे आपले ढोकळे ते व्यवस्थित होत नाही. तर त्यानंतर लगेच आपण तेल लावून घेतलेलं आहे त्या भांड्यामध्ये आता टाकून घेऊया. तर आता आपल्याला दिसतं जे अगदी भरपूर पीठ आपलं फुललं आहे, म्हणजे अगदी छान असे पंजी असे आपले ढोकळे हे तयार होतील. तर आता लगेच आपण बॅटर हे घातल्या टाकल्यानंतर भांड्यामध्ये लगेचच आपण भांड्यात जिथं आपण आता पाणी गरम करून घेतले त्या भांड्यामध्ये लगेचच ठेवायचं. जर तुम्ही थोडा तरी उशीर केला त्यामुळे देखील आपले ढोकळे हे पंच होत नाही. तर पटकन लगेच झाकण उघडून तर आता आपलं पाणी अगदी छान उकळतं असं तयार झालं आहे. म्हणजे लगेच जी प्रोसेस असते आपले ढोकळे हे व्हायची, स्टीम व्हायची, ती लगेच सुरुवात होते. त्यामुळे अगदी छान ढोकळे आपले तयार होतात. तर आपण आता याच्यावरती ठेवून मंद आचे पहिले पाच मिनटं फुल आचेवरती आपण याला स्टीम करून घेणार आहोत. पाच मिनिटानंतर लगेच गॅस हा कमी करा आणि कमी गॅस म्हणजे अर्धा दहा मिनटं आपण याला आता स्टीम करून घेणार. म्हणजे फुल गॅसवरती पाच मिनटं आणि कमी गॅसवरती दहा मिनटं, एकूण पंधरा मिनटं आपण आता याला स्टीम करून घेणार आहोत. तर पंधरा मिनटानंतर मी आता गॅस हा बंद केला आहे आणि तुम्ही बघू शकाल अगदी परफेक्ट आणि अगदी छान असे फुलून आपलं बॅ ढोकळे हे तयार झाले. नक्की तुम्ही या पद्धतीने ढोकळे करून बघा, अगदी छान असे आपले ढोकळे हे तयार होतात. लगेच आपण एका सुरीच्या सहाय्याने त्याला चेक करून घेतले, आतपर्यंत व्यवस्थित आपला ढोकळा हा शिजून तयार झाले. गरम गरम न काढता आता याला थोडं आपण आता गारू देणार आहोत. थोडा वेळ झाल्यानंतर लगेच आपण आता याला एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तर आता आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर बघू शकाल अगदी सहज निघतं, अजिबात भांड्याला बॅटर म्हणजे जे पीठ वगैरे ढोकळ्यांचं बॅटर होतं अजिबात न चिपकता अगदी परफेक्ट असे आपले जाळीदार आणि अगदी सॉफ्ट असा आपला ढोकळा हा तयार झाला आहे. आता आपण याला आवडीनुसार कट करून घेऊ शकतो. आपल्याला हवे तसे लहान मोठे पीसेस तयार करून घेऊया. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपलोड केले तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर बनवायला अगदी सोपे, अजिबात कुठलाही पसारा न करता, कुठेही काही न बिघडता अगदी सहज आपण कधीही अगदी कमी वेळेमध्ये ढोकळे हे तयार करून घेऊ शकतो. घरगुती साहित्यामध्ये आपण ढोकळे हे तयार करून, तर आपले हे कट करून झाले. त्यानंतर साईडला त्यावरती फोडणी लावण्यासाठी लगेच आपण फोडणी पात्र्यामध्ये एक चमचा तेल हे गरम करून घेतले. तेल हे आता व्यवस्थित गरम झाल्यानंतर, अगदी कडक गरम झाल्यानंतरच यामध्ये आपण फोड मोहरीही घालणार आहोत. तर एक चमचा मोहरी आता छान आपण तेलामध्ये तडतडली. लगेच आवडीनुसार कमी जास्ती हिरवी मिरची लांबसर आपण कापून याचे तुकडे तयार करून यामध्ये आता परतून घेणार. मिरची ही अगदी व्यवस्थित परतल्यानंतर लगेच आपण गॅस बंद करून त्यामध्ये अगदी थोडासा आपण हिंग हा घातलाय. हिंगामुळे चव देखील अगदी छान येते आणि आपल्याला ढोकळे हे पचायला देखील अगदी सोपे जातात. तर लगेच गरम गरम फोडणी आपण आता यावरती लावून घेणार आहोत. आता आपण यावरती कोथिंबीर किंवा बारीक किसून घेतलेलं सुकं खोबरं किंवा ओलं खोबरं आपल्याला हवे तसे आपण फोडणीच्या वेळेस थोडेफार चेंजेस करून घेऊ शकतो. कुठलाही जास्तीचा पसारा न करता, अजिबात कुठलेही जास्तीचे इन्ग्रेडियंट्स न वापरता अगदी छान परफेक्ट असा आपला ढोकळा हा तयार झाला आहे. जसं मी परफेक्ट तुम्हाला माप सांगितले अगदी तसं ज्या पद्धतीने आपण केला आहे अगदी परफेक्ट त्या पद्धतीने करा. अगदी छान असा आपला परफेक्ट ढोकळा हा तयार होतो. तर तुम्ही बघू शकाल अगदी परफेक्ट असा जाळीदार असा आपला ढोकळा हा तयार झाला आहे. कुठेही न चिपकता वगैरे अगदी परफेक्ट अशी आपल्या ढोकळ्यांना जाळी पडले आणि अगदी छान असा आपला ढोकळा हा तयार झाला. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.